सोशल मीडियाचा नाद लय वाईट राव. एकदा का लागला की तो काही सुटत नाही. माणूस हगलं मुतलं पोस्टी टाकतो आणि मग दर 2 मिनिटाला मोबाईल उचकटून बघत बसतो, किती लाईक्स आले, किती व्ह्यूज आले, किती कमेंट्स आल्या, कुणी शेअर केली आहे का आपली पोस्ट, कुणी काय आणि कुणी काय. या वेळात भले भले कामाला लागलेले आपण पाहिलेत, पण आपल्याकडे एक विद्वान राजकारणी असेही आहेत की जे स्वतः शास्त्रज्ञ आहेत, बिल्ट इन इतिहास तज्ज्ञ आहेत. इतिहास मग तो कुठल्याही कालखंडातला असो, अगदी मुघलकालीन, शिवकालीन की त्याही आधीच्या अश्मयुगातल्या थिअरीजही हे महाशय अगदी बिनदिक्कतपणे मांडून त्यावर आपलं मतप्रदर्शन करत असतात. मराठीतल्या चाय बिस्कुट मीडिया त्यांचा शिक्का जोरात चालतो. त्या HMVचे हे लाडके मास्टर्सही आहेत. राहतात ठाण्यात, पण यांची पानपट्टी मुंबऱ्यात आहे. मुच्छड पानवाला गाजापट्टीवाला असं त्यांचं दुकान फेमस आहे. आता एवढी तारीफ केली या माणसाची, त्यानंतर तरी तुम्हाला हे महाशय कोण हे ओळखता आलं नसेल तर चिल्लूभर पाणी में डूब मरो असं म्हणावं लागेल. तर यामागे कारणही तसंच आहे. काल राजस्थानच्या एका माजी रणजीपटूचं निधन झालं, क्रिकेटपटूचं, आणि कुठल्याशा पोर्टलवरही बातमी झळकली. पर हा रणजीपटू निघाला शर्मा आडनावाचा, नावही रोहित. यानं राजस्थानकडून खेळताना 28 रणजी सामने खेळले होते, 2 शतकं, 3 अर्धशतकं आणि याच्या जोरावर त्याने 850 धावा केल्या होत्या आपल्या उभ्या कारकिर्दीत. राजस्थानच्या टीमचा हा ओपनर बॅट्समन होता. मागच्या काही दिवसांपासून आजारी होता, त्यामुळे हॉस्पिटलाइज होता, त्याच्यावर उपचार सुरू होते. काल त्याची प्राणज्योत मालवली. आता ही बातमी अनेक न्यूज पोर्टलवर कमी अधिक स्पष्टतेने पडली होती. तर वाचणाऱ्यानं किंवा फॉरवर्ड करणाऱ्यानं बातमीची खातरजमा करून घ्यायला हवी होती की rohit sharma हा भारतीय संघाचा सध्याचा तरुण कर्णधार आहे. त्याच्या नामसाधर्म्यामुळं एवढा मोठा गोंधळ उडणार हे निश्चित असताना, म्हणजे कुठलंही काय शेमडपोर हो सहज विचार करू शकतं, रोहित शर्माच्या नावाने rohit sharma गेला ही पोस्ट टाकली तर त्याचं काय रेफरकेशन येऊ शकतं हे निश्चित असताना कोणी या बातमीखाली राजस्थानी रोहितचा फोटो लावून श्रद्धांजली वाहणार की जिवंतपणी रोहितला स्वर्गात धाडणार. पण आमच्या मुंबऱ्याच्या सायंटिस्टनी नेमकं इथेच माती केली अकलेची. मुंबईकर rohit sharma जो इंडियन टीमचा कॅप्टन आहे, त्या रोहितला ढगात पाठवून त्याचा फोटो ट्विट करून कोणत्या भावपूर्ण शब्दात श्रद्धांजली वाहिली आहे ते तुम्हीच बघा. God why are you cruel at times, असं कसं के म्हणजे असं असं ना, त्या कसं बरं देवा केलंस तू हे, किती दर्दभरा आशय आहे पोस्टमध्ये, तुम्ही बघा.
पण जितेंद्र आव्हाडांना थेट दोष देण्यात काहीच अर्थ नाही. त्यांचं एक्स अकाउंट जो कोणी हँडल करतोय, एकतर त्याची कालच्या रात्रीची उतरलेली नसावी किंवा सकाळी सकाळी तो भांडुपला नवसागर फॅक्टरीवाल्या सौ दाऊद एक राऊत यांच्या बंगल्यावर जाऊन आलेला असावा. मित्रो, यातला गमतीचा भाग सोडा, पण खुद्द रोहित शर्माला त्याच्या फॅमिलीला किती वाईट वाटलं असेल. पण आम्हाला काय खटिया खाट फरक पडत नाही. कसंही करून सबसे तेज पोस्ट करायची, सगळ्यात फास्ट व्यक्त व्हायचं, लोकांना दाखवून द्यायचं की होय मीच खरा सायंटिस्ट, मीच जगप्रसिद्ध इतिहासतज्ञ. याच पळापळीत त्यांनी रोहित शर्माची विकेट काढली. पण ही चूक लक्षात येताच आणि त्या पोस्टखाली सर्व कुलोद्धार सुरू होताच आपला, ती पोस्ट ट्विटरवरून डिलीट केली गेली. पण आपल्याकडे त्या पोस्टचा स्क्रीनशॉट आहे, तुम्हाला दाखवलं आहे मी. हे तेच ट्विटर आहे ज्याचं नामकरण आता एक्स असं केलं गेलं. पण त्या एक्सची पार वाय झेड केली आमच्या मुंबईच्या आमदारांनी, जितेंद्र आव्हाड यांनी. काय आहे, अशा गमती जमती घडत असतात, त्याकडे गंमत म्हणूनच बघूया. कारण आता जर मी हा असा थोडासा सरकास्टिक उपहासात्मक व्हिडिओ केला आहे तर त्याचा राग आव्हाडांना येऊ शकतो. तर आमच्यासमोर आमच्या अनंत करमुसे दादाचं जिथं जागतं उदाहरण आहे. पण त्याकडे गंमत म्हणूनच बघूया, असं जे मगाशी म्हणालो ना. आता रोहित शर्माचं वाईट चिंतायला, आता आव्हाड रोहित शर्माचं वाईट चिंतायला तो काय अजितदादा गटातला माणूस नाही आहे ना, हे आव्हाडांना चांगलं ठाऊक आहे. सो हे खरंच अनावधानाने झालं असावं. आपणही तेवढ्यापुरतं एन्जॉय करून सोडून देऊया. तुर्तास थांबूयात, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.